मित्रांनो, पतीकडून पूर्ण शरीर सुख न मिळाल्यास स्त्री अतृप्त राहते. अशी स्त्री कशी ओळखावी याबद्दल काही लक्षणे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर तृप्त झालेल्या स्त्रिया कशा ओळखाव्या याबद्दलची देखील माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नंबर एक, अतृप्त स्त्री काहीही कारण नसताना पतीवर सतत चिडचिड करते. नंबर दोन, अशी स्त्री नेहमी स्वतःचे घर सोडून शेजारच्या बाईकडे बसलेली दिसून येते. नंबर तीन, अशी स्त्री नवऱ्यासोबत कुठे जायला तयार नसते. नंबर चार, ती नवऱ्याला नेहमी उलट बोलते, नवऱ्याशी लहान सहान कारणावरून भांडते. नंबर पाच, नवरा बायकोत सतत बेबनाव असतो. नंबर सहा, ते एका बिछाण्यात झोपत नाही. नंबर सात, एकमेकांच्यात हसणं फार कमी असतं. नंबर आठ, अशी स्त्री सतत तिरसट बोलते. दिवसभरात नवरा बायकोत फारच कमी संभाषण होतं. नंबर नऊ, संबंधानंतर किचनमध्ये भांड्यांचा आवाज विनाकारण येऊ लागतो, आदळआपट सुरू होते. नंबर दहा, इच्छा अपूर्ण राहिल्यास दुसऱ्या दिवशी सकाळी स्त्रिया नाराज दिसतात. त्या पतीकडे लक्ष देत नाहीत, जाणून बुजून दुर्लक्ष करतात. नंबर अकरा, काही वर्षानंतर अशी स्त्री नवऱ्याचा द्वेष देखील करू लागते. ती व्यभिचारी बनण्याचा दाट शक्यता असते. आता आपण जाणून घेऊया की तृप्त झालेल्या स्त्रिया कशा ओळखाव्या. नंबर एक, लैंगिक गरज पतीकडून पूर्ण झाली तर दुसऱ्या दिवशी सकाळी अशी स्त्री खूपच आनंदी दिसते. ती पतीकडे जाणीवपूर्वक लक्ष देते. पतीकडे बघताना तिच्या नजरेत एक विशिष्ट असा सूचक भाव असतो. नंबर दोन, तृप्त झालेली स्त्री नवऱ्याची स्तुती करते. घरी आल्यानंतर नवऱ्याचे गोड हसून स्वागत करते. नंबर तीन, नवऱ्यासोबत कुठेही जायला तिला लाज वाटत नाही. नंबर चार, संबंधांना ती शक्यतो नाही म्हणत नाहीत. नंबर पाच, नवऱ्याला घरी येताना उशीर झाला तर तिला काळजी वाटू लागते. लक्षात ठेवा, काही स्त्रियांची शरीराची भूक निसर्गतःच कमी असते. त्यामुळे देखील अशा स्त्रिया संबंधांना नकार देत असतात. याचा अर्थ त्या अतृप्त आहेत असा होत नाहीत. पतीकडून पूर्ण सुख प्राप्त झाल्यानंतर देखील काही स्त्रिया बाहेर ख्याली होतात. याउलट चारित्र्यवान स्त्रिया समाधान न होता देखील बाहेरचा रस्ता धरत नाही. तुला साधा कांदा कापता येत नाही तर तू मोठी आणि महत्त्वाची कामं कशी करणार, असे म्हणून सूचक हसणारी स्त्री संबंधात तृप्त समजावी. याउलट साधा कांदा कापता येत नाहीत, असू देत मी करते, असं रागात बोलणारी स्त्री अतृप्त आहेत असे समजायला हरकत नाहीत. आधुनिक विज्ञानानुसार शरीराची भूक वेगळी आहे. जरी पती पत्नीने एकमेकांची इच्छा पूर्ण केली तरी देखील पुन्हा ठराविक कालावधीनंतर त्यांना दोघांनाही इच्छा निर्माण होईल असे कदापि नाही. इच्छेचे प्रमाण व्यक्तिगणिक कमी जास्त असते. आपण मनुष्य प्राणी आहोत, एखाद्या साच्यातून काढलेले मशीन्स नव्हेत. आपल्या भारतीय समाजात पतीची लैंगिक गरज पूर्ण होत नसेल तर तो अनेकदा दुसरे लग्न करतो. परंतु पत्नी मात्र पती असमर्थ असेल तर दुसरे लग्न करत नाहीत. पती पत्नीने मोकळेपणाने आपल्या इच्छाबद्दल आणि समाधानाबद्दल मैत्रीपूर्ण संवाद करावा. मनातलं सांगावं, मनातलं ऐकावं. दोघांनीही एकमेकांना पुरेपूर आनंद देण्यासाठी प्रयत्न करावा. यातूनच एक समाधानी सहजीवन निर्माण होईल. माहिती आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.